ज्याप्रमाणे आपल्याला साधू संतांनी ही ओळख करून दिली, साधू संतांचे अभंग भारूड ओव्या सगळ्या आपण चालवत असतो, त्याचप्रमाणे काही राजे होऊन गेले जे शिवनेरी किल्ल्यावर जिजा मातेच्या पोटी जन्माला आले. काही स्त्रिया राजे होऊन गेले ज्यांनी मल्हारराव होळकर यांची सून म्हणून एक परत राज्य चालवलं, ती राष्ट्रमाता अहिल्यामाता यांनाही नमन करून कार्यक्रमाला मी शोभा वाढवत आहे. कुलाळवाडीत पाऊल माझं पडल पडल पडल, या या गावात पाऊल माझं पडल पडल पडल, साधू संतांचं दर्शन घडलं, हो साधू संतांचं दर्शन घडलं.
साधू संतांचं दर्शन घडलं.
या या गावात पाऊल माझं पडल पडल पडल. सुरुवात झालेली आहे, ही देखील काढावं लागल, ध्यानात ठेव. साधू संतांचं दर्शन, संतांचं दर्शन घडलं, हो साधू संतांचं दर्शन घडलं.
हे साधू भक्ताचं दर्शन घडलं, साधू भक्ताचं दर्शन घडलं, साधू भक्ताचं दर्शन घडलं.
गाव भरला पाचाने, पंचवीस झाले धनी, आणि आपापले गुंतले व्यसनी. परिधन्याचा विचार न करती हो राजानो, धन्याने गाव हवाली केला, शेवटी त्याचा तुला विसार पडला. मग या माझी बाजीचा टोला गांडीवर बैसेल हो राजानो. ज्याप्रमाणे आपल्याला साधू संतांनी ही ओळख करून दिली, साधू संतांचे अभंग भारूड ओव्या सगळ्या आपण चालवत असतो, त्याचप्रमाणे काही राजे होऊन गेले जे शिवनेरी किल्ल्यावर जिजा मातेच्या पोटी जन्माला आले. काही स्त्रिया राजे होऊन गेले ज्यांनी मल्हारराव होळकर यांची सून म्हणून एक परत राज्य चालवलं, ती राष्ट्रमाता अहिल्यामाता यांनाही नमन करून कार्यक्रमाला मी शोभा वाढवत आहे. म्हणून सांगतोय दादा, आदर्श महाराष्ट्र घडविला माझा शिवाजी राजानं, दात वाघाची मोजिले माझ्या संभाजी राजानं, इथं भारुड करावं, इथं भारुड करावं वारकऱ्याच्या पोराने, इथं भारुड करावं वारकऱ्याच्या पोराने,
इथं भारुड करावं वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारुड करावं वारकऱ्याच्या पोरानं.
भारत घडविला माझ्या शिवाजी राजाने, दात वाघाची मोजिले माझ्या संभाजी राजाने. बोला बोला छत्रपती शिवाजी महाराज की. तुम्हाला 1500-1500 रुपये आलेत ना? हप्ता आला का तुम्हाला? मग आवाज यायला पाहिजे, असं नाही पाहिजे. बोला कमीत कमी एवढं तर मला बोला बोला अहिल्या माता की. हित भारुड करावं वारकऱ्याच्या पोराने, हित भारुड म्हणावं वारकऱ्याच्या पोराने.
इथं भारुड म्हणावं वारकऱ्याच्या पोरानं, इथं भारुड म्हणावं वारकऱ्याच्या पोरानं.
डोळेगावची लागती कवाडे, नाकापुरी शेंबूड पडे, तोंडापूरची बत्तीस खेडे, ओस पडतील हो राजानो. मानगाव डगमगू लागेल, पोटगावा पाठीशी लागेल, ढोपरपूरचा मनका मोडेल, ऐशी फजिती होईल हो राजानो. म्हणून सांगतो, एकच राजा इथे जन्मला. मुलांनो, मला खरोखर या गावाचं कौतुक वाटलं. साऊंड सिस्टीम अशी भेटली, ती तुमचा दोष नाही, तुम्ही पैसे दिले, तुम्ही सगळं दिलेले, आता ते भेटला तसा त्याला विलाज नाही असो. आणि तुला बी नावं ठेवत नाही कारण तूही कार्यक्रम केले, पण आता चालत नाही, त्याला विलाज नाही, मशे नाही शेवटी. पण इथं आल्यानंतर एका गोष्टीचा आनंद वाटला मला. ज्यावेळेला कार्यक्रमाला कुलाळवाडी म्हटल्यानंतर मला वाटलं गाव छोटा आहे, रानात असेल, लोक नसतील. पण इथंही बाळगोपाळ जे आले ना, कार्यक्रम चालू व्हायच्या आधीपासून आलाय. खरोखर इथं मुलांची संख्या इतकी जास्त आहे आणि तरुण वर्गाचा सहभाग जास्त आहे. खरोखर एकदा गावकऱ्याबद्दल जोरदार टाळी वाजवा, जोरदार टाळी. खरोखर हा चालत आलेला तुमचा पारंपरिक कार्यक्रम असा उत्तरोत्तर असाच चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. कारण आजकाल भजन भारुड म्हटलं का लोक जास्त वळत नाहीत. अहो गावातले लोक सुद्धा वळत नाहीत हो. आणि मग तमाशा, ऑर्केस्ट्रा, वाघ्या मुरळी असं म्हणलं मग ढंगाक टक्काक ढंगाक टक्काक ती जास्त असतात. पण खरोखर सांप्रदायिक कार्यक्रम ठेवणं ही गावाची शिकवण आहे पुढच्या पिढीसाठी, आणि ही अशीच चालत राहो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. नाही शरीराचा भाग कसा कमी होतो दादा माहितीये का?
मानगाव डगमगू लागेल, पोटगाव पाठीशी लागेल आणि ढोपरपूरचा मनका मोडेल, ऐशी फजिती होईल हो राजानो. दोन्ही डिऱ्या वाळून जाती, माणूस ठकतो. दोन्ही डिऱ्या वाळून जाती, गाडापूर बदबदा होती आणि लिंगाची ती गडबड होती मेल्या कुत्र्यासारखी हो राजानो. गुडघे गावची मेटे मोडती, पायगाव चालूच राहती, हातापुरे वाळून जाती, ऐशी फजिती होईल हो राजानो. ऐशी या गावची गडबड झाली ती पाहुनी मला दयाले, मग म्या काढून रसायन वली आबादी केली गावची हो राजानो. अरे हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव.
ए हवाली केले या हवाली केले या, हवाली केले या हवाली केले या.
केले रे नाही, केले रे नाही. ए हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यानी, हवाली केलाय गाव.
ए हवाली केलाय गाव धन्यान हवाली केलाय गाव, हवाली केलाय गाव धन्यान हवाली केलाय गाव.
भक्तीचा करुणी काढा तयाशी दिदला धडपुडा, अहो नामस्मरणी निकाडा उतारा केला हो राजानो. एका जनार्दनी शरणा दिव्य उतरोनी रसायना, छेदोनी भवाचे बंधन वैकुंठवास केला हो राजानो. अरे शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती सरदेवाचा अधिपती. अरे दैवत छत्रपती व माझे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती व माझे दैवत छत्रपती.
हे दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
अरे शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजाचा अधिपती अरे देवाचा अधिपती. अरे दैवत छत्रपती व माझे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती व माझे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती माझे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती आमचे दैवत छत्रपती.
हो.